पुढे बोलताना बच्चू कडू म्हणाले की सुभाष साबणे यांना तुमच्या हक्काच्या कामासाठी विधानसभेत पाठवायचे आहे. भाजपा आणि काँग्रेस या पक्षांनी देशाचे वाटोळे केले असून ते कधी भगवा तर कधी हिरवा रंग घेऊन मंदिर मस्जिद बांधण्याची भाषा करत समाजासमाजात फूट पाडतात. मी दिव्यांग आणि गरीब लोकांसाठी गेली 25 वर्षांपासून लढत आलो असून त्यांच्यासाठी 100 केसेस मी अंगावर घेतल्या आहेत, तरी या केसेसला मी घाबरणारा नाही. भगतसिंग आपल्या हक्काच्या स्वातंत्र्यासाठी 24व्या वर्षात शहीद झाले असून आपण मात्र केवळ चिकन मटन आणि 500च्या एका नोटसाठी आपल्या मताचे बलिदान देत असतो, अशी चूक करू नका असे कडू यांनी मतदारांना संबोधले. तर प्रहार जनशक्तीचे उमेदवार सुभाष साबणे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्यावर प्रहार करत म्हणाले की मी कुणाचा गुलाम होणार नाही, त्यामुळे मला 2019च्या निवडणुकीत जाणून बुजून पाडण्यात आले. हा नेता ईडीला भिवून भाजपात गेला, भाजपातून काँग्रेसमध्ये आला, काँग्रेसमधून परत भाजपात, भाजपातून परत काँग्रेस. जर मी या नेत्याचा गुलाम बनलो असतो तर मला निदान 15 वर्ष तरी आमदारकी मिळाली नसती. मी सत्तेसाठी गुलाम बनणार नसून मी मतदारांचे घरगडी म्हणून काम करणार, परंतु त्यांचा गुलाम बनणार नसल्याचे खडेबोल सुभाष साबणे यांनी खतगावकरांना लगावले आहेत. यावेळी सभेसाठी तुफान गर्दी जमली होती. ही गर्दी पाहूनच विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली असेल अशी चर्चा सभा संपल्यानंतर चर्चिली जात होती. यावेळी सुनील एंबडवार, महेश पाटील हांडे, विठ्ठलराव देशमुख, शंकरराव मावलगे, अशोक केसराळीकर, राहुल नावंदे, बाबू खेडे, राजू पाटील शिंपाळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचलन भाऊसाहेब बनबरे यांनी केले.
उमेदवार आहे, त्यांच्या भागातले दोन प्रश्न आहे, एक लेंडी प्रकल्प आणि दुसरा मुक्रामाबाद शहर हे नगरपंचायत करण्याचं, दुसरे गजाननराव सुद्धा आहे. आणि हे तीन उमेदवार प्रहारचे आणि महाशक्तीचे आहे. आणि सुभाषरावनं ही सभा घेऊन याला एक वेगळ्या प्रकारची दिशा देण्याचं काम केलं. मित्र, 2-3 प्रश्न तुमच्या आमच्यासाठी आहे. तुम्ही 75 वर्ष होऊन गेले, काँग्रेस गेली आणि भाजप पण आलं. दोनही मोठे पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, प्रचंड ताकदीचे पक्ष आहे. पण तुम्हाला मला विचारायचं आहे का या 75व्या वर्षामध्ये कोणाचं भलं झालं, कोण असं अभिमानानं सांगू शकतं का काँग्रेसच्या राज्यामध्ये माझ्या शेतकऱ्याचं भलं झालं असेल, मजुराचं भलं झालं असेल? एक निर्णय तुम्ही मला सांगा का त्यांच्यामुळं आमच्या घरात थोडासा आनंद झाला, थोडी आनंदाची वार्ता आली म्हणून.
50 वर्ष काँग्रेसनं राज्य केल्यानंतर सुद्धा 2004 मध्ये ज्या काँग्रेसनं स्वामीनाथन आयोग स्थापित केला, 2006 तो स्वीकारला. आणि स्वामीनाथन काय होता माहित आहे? स्वामीनाथन सांगत होता का माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला 50% नफा धरून भाव भेटला पाहिजे. 50% नफा धरून जर भाव भेटला तर सोयाबीनचे भाव 12,000 रुपये क्विंटल राहू शकतं, असं स्वामीनाथन म्हणतोय. पण राहुल गांधीला आता जेव्हा प्रश्न विचारला पत्रकाराले की स्वामीनाथन आयोग का क्या हुआ, तो रामदास स्वामी का कोई पता नहीं है. अर्ध्या आमदार खासदाराला तर माहीतच नाही का आमच्यासाठी असणारा आयोग जो शेतकऱ्याला एक प्रकारची दिशा देणारा आहे, त्या आयोगाबद्दल आम्ही पाहतोय पूर्ण काँग्रेस बिलकुल आम्ही पाहतोय दुर्लक्षित केलेलं आहे. नंतर भाजप आलं आणि भाजपानं सांगितलं का आम्ही सुद्धा स्वामीनाथनच्या सगळ्या शिफारसी मान्य करू, 50% नफा धरून भाव देऊ. भेटलोय 50% नफा धरून भाव. जाती आणि धर्मामध्ये तुम्हाला व्यवस्थित गुंडाळून ठेवला आहे. जो जो उठन त्याच्या डोक्यात जात घालायची आणि धर्म घालायचा, झेंड्याचं राजकारण करायचं. माय माप आमचा शेतकरी मेला तरी चालल बेहत्तर, पण तुमचे मत घेण्याची किमया सगळ्या राष्ट्रीय पक्षानं व्यवस्थित तुमच्या डोक्यात घातली आहे. कधी हिरवा दाखवून, कधी भगवा दाखवून, कधी निळा दाखवून छळलं आहे आम्हाला. नशिबी काय आलं असेल तर ते फक्त दुःख आलं. मित्र, लढाई फक्त मतदानापुरती नाही, तर लढाई जेथपर्यंत माझा मायबाप शेतकरी मजूर जेथपर्यंत आम्ही पाहतोय आनंदित होणार नाही तोपर्यंत लढायची आहे, लक्षात घ्या, तोपर्यंत लढायची.
आहे. आदरणीय आमचे नेते, MAHARASHTRA चा बुलंद आवाज, ज्यांनी MAHARASHTRA ची विधानसभा या MAHARASHTRA चे प्रश्न वेशीवरती टांगले, आदरणीय बच्चूभाऊ कडू या ठिकाणी आहे. मी बच्चूभाऊ कडू यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे की महादेशामध्ये एकमेव पठ्य आपला असा आहे बच्चूभाऊ, त्यांनी दिव्यांगाचं मंत्रालय ह्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. दिव्यांगांना सन्मानानं जगण्याची संधी ह्या ठिकाणी दिलेली आहे. नुसतं मंत्रालय करून थांबले नाहीत, त्या दिव्यांग मंत्रालयासाठी बजेटमध्ये निधीची तरतूद सुद्धा त्यांनी ह्या ठिकाणी करून घेतलेली आहे. मी त्यांचं या मतदारसंघातल्या सर्व आणि MAHARASHTRAतल्या सर्व दिव्यांगाच्या वतीने मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करणार. बांधवांनो, हा मतदारसंघ 2009 साली पुनर्रचनेमध्ये देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. मी आपल्याला 3 योजनेची या ठिकाणी माहिती सांगणार आहे. 2009 ते 2014 हे 5 वर्षे आठवा, 2014 ते 2019 हे 5 वर्षे आठवा आणि 2019 ते 2024 हे 5 वर्षे नजरेसमोर फिल्म ठेवा.
प्रतिनिधी दादाराव इंगळे, NTV news Marathi, Biloli, Nanded.